छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील वाकोद या गावातील जुमडे या नावाच्या शेतकऱ्यानं त्यांच्याच गावातील एका दुकानावरून वेगवेगळ्या कंपनीचे रासायनिक खते खरेदी केली असता त्यांनी त्या खतातील सॅम्पल काढून पाण्यामध्ये विरघळून बघितले असता त्यांना इफको आणि जय किसान आणि निंबोळी पेंड या रासायनिक खतांमध्ये एक बॅगला किमान पाच किलो माती, शिरगोळे, कच आदींचं मिश्रण आढळून आलं. आणि त्या शेतकऱ्यानं त्या कंपनीचे सेल्स मॅनेजरांना फोन करून बोलावलं असता त्यांनी त्या शेतकऱ्याला उडवाउडीची उत्तरं दिली. मग त्यांनी सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी यांना फोन लावला आणि त्यांनी तालुका कृषी अधिकारी यांना फोन केला. मग त्यांनी पंचायत समिती कृषी अधिकारी यांना फोन करून स्पॉटला जाण्याचं सांगितलं. ते तिथे आले असता त्यांनी सर्व रासायनिक खतांचे सॅम्पल घेतले आणि पंचायत समिती कृषी अधिकारी बोयनारे साहेब यांनी सांगितले की शासन मान्यता असलेले रासायनिक खत खरेदी करा, पण इफको आणि जय किसान या नामांकित कंपन्या आहे आणि त्याच खतांमध्ये हे शिरगोळे, माती आणि कचचे मिश्रण आढळून आले आहे. मग आता शेतकऱ्यांनी कोणाकडे न्याय मागावा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. व त्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सर्व दुकानदार यांनी भावफलक लावा व स्टॉक स्टेटमेंट ठेवा, अन्यथा आपले लायसन्स सस्पेंड करण्यात येईल, अशी माहिती पंचायत समिती कृषी अधिकारी बोयनारे साहेब यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.